नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करीत आहे MAVAL VARTA. मराठी भाषा गौरव दिनानिमित्त लोणावळा कॉलेजच्या वतीने दिंडी काढण्यात आली. पाहूयात या ग्रंथदिंडीची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. स्वाद फॅमिली रेस्टॉरंट, शुद्ध शाकाहारी, महाराष्ट्रीयन, गुजराती, जैन, साऊथ इंडियन आणि नॉर्थ इंडियन स्वादिष्ट डिशेस. आपल्या लोणावळ्यातील स्वाद शुद्ध शाकाहारी फॅमिली रेस्टॉरंटमध्ये ए सी, नॉन ए सी बैठकीची सुसज्ज व्यवस्था. आमचा पत्ता लोणावळा नगर परिषदेजवळ, संजीवनी हॉस्पिटलच्या बाजूला. स्वादचा आस्वाद घेण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. लोणावळा एज्युकेशन ट्रस्ट संचलित लोणावळा कॉलेजच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त ग्रंथदिंडी काढण्यात आली होती. डॉक्टर बी एन पुरंदरे कला, श्रीमती एस जी गुप्ता वाणिज्य आणि श्रीमती शारदाबेन अमृतलाल मिठाईवाला विज्ञान महाविद्यालय यांच्या वतीने मराठी भाषा गौरव दिनानिमित्त व तिचा प्रचार प्रसार आणि संवर्धनासाठी ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. ग्रंथदिंडीची सुरुवात महादेव परिसर येथून होऊन वलवण तलावाच्या बाजूने लोणावळा महाविद्यालयाच्या ग्रंथालयात ग्रंथदिंडीची सांगता करण्यात आली. या ग्रंथदिंडीच्या उद्घाटन प्रसंगी लोणावळा शिक्षण संस्थेचे विश्वस्त, कार्यकारी मंडळ, महाविद्यालयाचे प्राचार्य आणि लोणावळ्यातील ग्रामस्थ मंडळी सहभागी झाली होती. तसेच प्राध्यापक, प्राध्यापकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांनी या ग्रंथदिंडीमध्ये सहभाग घेतला. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.